अवैध खडी क्रशरला विद्युत वापर केल्याबद्दल उपोषणाला बसलेल्या पत्रकार एकनाथ वाघमोडे यांच्या उपोषणाला आज शिंदे गट शिवसेना जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी भेट देऊन उपोषणकर्ते वाघमोडे यांच्यासोबत चर्चा केली. वडगाव हद्दीत असणाऱ्या बबन रेवा पवार यांनी स्वतःच्या डांबर प्लांटसाठी विद्युत कनेक्शन घेऊन त्यातून पवार यांनी स्वतःच्या अवैध खडी क्रशरला त्या कनेक्शनमधून विनापरवाना वापर केलाय. त्याबाबत कित्येक पुरावे महावितरण कार्यालयाकडे सादर करून देखील त्यावर कारवाई करण्यात आली नाही. तहसील कार्यालयानं संबंधित खडी क्रशर सील केलाय. दरम्यान अवैध खडी क्रशरचा विद्युत पुरवठा खंडित करण्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश असतानाही महावितरण कंपनी कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्यानं वाघमोडे यांनी आपले उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला आज शिंदे गट शिवसेना जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव यांनी भेट घेऊन या प्रकरणाबाबत सगळी माहिती जाणून घेतली. यावर ते काय म्हणाले पाहूया.
एकनाथ वाघमोडे हे वीज वितरण कंपनीच्या विरोधात उपोषणाला बसले आहेत. खरं तर त्यांचा विषय आहे, ज्या डाबर प्लॅन्टसाठी MSEBने कनेक्शन दिले त्याच कनेक्शनचा गैरवापर करून क्रेशर चालतो आणि हे त्यांनी बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. त्यानंतर संबंधित महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी क्रेशर सील केलेलं आहे. परंतु आत्ता वाघमारे यांची मागणी अशी आहे की ज्या MSEBच्या लाईटमधून त्यांनी क्रेशरमध्ये क्रेशिंग केलं त्याच्यावरसुद्धा कारवाई झाली पाहिजे. खरं तर आज त्यांचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आज मी त्यांच्या उपोषणाला भेट देतोय. आजच त्यांची संपूर्ण माहिती मी घेतली आणि ही सर्व माहिती घेऊन आमच्या पक्षाचे आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई साहेब यांना भेटून वस्तुस्थिती सांगणार आहे. खरं तर समाजामध्ये सुधारणा झाली पाहिजे. सर्वसामान्य जर शेतकऱ्यांना कुठं लाईटचा एखादा आकडा टाकून लाईट घेतली असेल झोपडीमध्ये, तर त्याच्यावर चोरीची कारवाई केली जाते. गेल्या 3 वर्षातलं कनेक्शन त्यावरून पैसे वसूल केले जातात. मग अशा धनदांडग्यांना माफ का? विषय खरं तर योग्य आहे. सरकारच्या काळामध्ये चोरांना पाठीशी घातलं जाणार नाही, हे महायुतीचं सरकार आहे. अशा चोरांच्यावर निश्चित कारवाई होईल हे आश्वासित करतो.
आपला आवाज न्यूज प्रतिनिधी महेश शिंदे पाटील, दहिवडी.